प्रधानमंत्री सूर्यघर वीज योजनेमध्ये छत्रपती संभाजीनगर परिमंडळातील 23,000हून अधिक ग्राहकांनी सहभाग घेतलाय. प्रत्यक्ष वीज निर्मिती ते करत आहे. त्यांच्या घराच्या छतावर सौर पॅनेलच्या माध्यमातून 81.8 मेगावॅट वीज निर्मिती होत आहे.
केंद्र सरकारने फेब्रुवारी 2024 मध्ये प्रधानमंत्री सूर्यघर वीज योजना सुरू केली आहे. छत्रपती संभाजीनगर परिमंडळातील 23,105 ग्राहकांनी सूर्यघर योजनेचा लाभ घेतलाय. यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 18,811 ग्राहकांनी 66.38 मेगावॅट तर जालना जिल्ह्यातील 4,294 ग्राहकांनी 15.42 मेगावॅट क्षमतेचे सौर ऊर्जा संच घराच्या छतावर बसवून वीज निर्मिती सुरू केली आहे. या योजनेतून वीज ग्राहकांना वीज वापराचा मोठा दिलासा मिळत आहे. ग्राहकांना सौर ऊर्जा निर्मितीसाठी विविध बँकांकडून सवलतीच्या व्याजदराने कर्जाची सोय उपलब्ध आहे. तसेच या योजनेचा लाभ घेण्यास ग्रामीण ग्राहकांना प्रोत्साहन देणाऱ्या ग्रामपंचायतींना प्रोत्साहन निधीही देण्यात येणार आहे.